माझी शक्ती संपलेली आहे, पण इच्छा खूप आहे पालखीला यायचे. आणि तिथे समोर विक्रोळीमध्ये आपण राहतो ना, तिथे समोर चटई टाकली आणि
पण गेली चौथी वारी बोलता येईल. आपले अध्यक्ष महेश शेठ महाडिक, महेशदा हे आम फॅमिली मेंबरसारखाच वागवतो आपल्याला सगळ्या पोरांना, असं नाही.
मा चिपळूणच्या मांडवी शाखेतनं जो काय करतोय ह्याचा जे काय म्हणजे वटवृक्ष जे तयार झालं ना, ते मुळात ते बाबांनीच त्याला शक्ती दिलेली आहे. बाबांनीच ती एक ताकद निर्माण केलेली आहे की तू म्हणजे हे सगळं शक्य करू शकतो. आणि त्या ह्याच्यानेच आपण सगळे साईभक्त म्हणजे आनंद साजरा करतोय.
की तो एक तर माझ्या शब्दा कधी बाहेर जायत नाही. हां, मी त्यांना किती काय बोललो, किती काय केलं तरी ते कधी वाईट मानून घेत नाहीत. त्यामुळे मी बोलवलं तेच ते करतात. हा मला ते आमच्या मुलं आमची एवढी चांगली आहेत की त्यांच्याबद्दल बोलायला कुठं आम्हाला जागाच नाही.
नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वांना माझ्या मी कोकणी अनिकेत या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे मंडळी. तर मंडळी, आपण वारीमध्ये चालतोय आणि वारीमध्ये काही काही लोकांचे अनुभव असतात किंवा काही काही असे प प्रत्यक्ष घडलेले अनुभव असतात, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडेसे ऐकून घेणार आहोत. ही प आमची जी चिपळूण शहर मांडवी शाखेची जी प हे आहे ती गेली पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष यावर्षी तिला पूर्ण झाली. तर त्या ह्याच्यामध्ये कोणाकोणाला काय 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 आणि किती किती अनुभव आले ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला मंडळी. दादा, आपल्या या चिपळूण मांडवी शाखेची सुरुवात कधीपासून झाली या दिंडी साई दिंडीमध्ये?
दोन हजारापासून झाली. चंद्रकांत कोकणे यांनी मला पहिल्यांदाच चिपळूणपासून मी एकटा पहिली पाच वर्ष मी चिपळूणपासून एकटाच चालत होतो, चार वर्ष. त्याच्यानंतर पाच मुलं झाली, सात झाली, अशी करून आता जवळजवळ एकशे चार मुलं आपल्या माझ्या शाखेत आहेत.
रोहितदा, तुझं तुझी साईवारी कधीपासून चालू झाली या साई शाखेमध्ये?
माझी माझी यंदाची पंधरावी वारी आता पूर्ण होईल आज, म्हणजे उद्या शेवटची पंधरावी वारी पूर्ण होईल. पंधरावी वारी अशी झाली की ठाण्यातून जेव्हा आपली म्हणजे पालखी जायची सिद्धी साई दिंडी आणि हे सगळे आपले गावची मंडळी यांना आम्ही भेटायला यायचो. तर मी लगातार तीन वर्ष यांना सकाळी पहाटे जेव्हा ठाणा क्रॉस करते पालखी तेव्हा भेटण्यासाठी यायचो. त्या दरम्यान मनात सारखं हेच व्हायचं की पुढच्या वर्षी वारीला नक्की जाणार. त्याचा एक दिव एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेले, तीन वर्ष, आणि दोन हजार अकरा साली वारी चालू केली आणि आज ती ती पंधरावी वारी माझी पूर्ण होते.
जेव्हापासून दादा तू वारी चालू केली आहेस तेव्हापासून कसा तुझा अनुभव राहिला आहे? म्हणजे आपल्याच गावातली मित्रमंडळी, आपल्या सगळे हे, त्याच्याबरोबर तुमचा अनुभव कसा राहिला आहे?
अनुभव मुळात असा आहे की ठाण्यातून मी एकटा असायचो, म्हणजे आपल्या चिपळूणमधून जे साईभक्त येतात त्या साईभक्तांचं निय नियोजन ते नियोजन करणं म्हणजे खूप अवघड असतं. ते आपले जे अध्यक्ष, माझे अध्यक्ष महेश महाडिक आहेत, ते एकदम एकदम प्रॉपरली त्यांचं नियोजन असतं. एवढ्या सगळ्या मुलांना सांभाळणं, त्यांचं गाडीचं नियोजन करणं. गाडीचं नियोजन म्हणजे असं आहे की ते बस वगैरे सगळं हँडलिंग हँडलिंग खूप मोठं आहे. आणि त्याच्यानंतर त्या चिपळूण शहर मांडवी शाखेमध्ये ग्रोथ होत गेली. आणि आता आपण बघतोच कसारा घाटाचा मान असेल किंवा जो काही आपण जल्लोष करतो सिद्धी साई दिंडीमध्ये, हा जल्लोष म्हणजे याचा आनंद वर्षानुवर्षे वाढत चाललेला आहे आणि तो एक प्रकारे उत्साहामुळे म्हणजे उत्सवामध्ये त्याचं रूपांतर होत आहे या आपल्या चिपळूण शहर मांडवी शाखेचं. आणि नक्कीच ह्याच्या पुढे पण अजून खूप काही करता येईल असं आपल्या शाखेकडनं करण्याचा प्रयत्न अध्यक्षांच्या ह्याच्याने आपल्या सर्व साईभक्तांच्या मिळून एकत्र नक्कीच होईल.
दादा, तुमचा तुम्हाला आता प- यावर्षीचं पंचवीसावं वर्ष आहे तुमचं दा साईवारीचं, रोहित दादा आधीपासून तुम्ही हे करताय, तर तुमचा अनुभव कसा आहे?
कसं आहे माहिती आहे काय, पहिल्या गोष्टी म्हणजे बाबाने मला कधी कमी पडून दिलं नाही आणि कसं काय होतंय ते बाबा ठरवतात, मी कधी ते ठरवत नाही, करतात ते. त्यामुळं मग
असा एखादा काय अनुभव आलाय का बा, म्हणजे वारीमध्ये असं काय एखादा अ, गोष्ट घडली आहे का तुमच्या जे बाबांनी घडवून आणली आहे?
तसे तर मला कधी आठवत नाही, पण जे घडलंय ते चांगलंच घडतच निघाले.
असा अनुभव असा आहे की घडवून आणणं म्हणजे जो आज आपण जो काय मा चिपळूण शहर मांडवी शाखेतनं जो काय करतोय ह्याचा जे काय म्हणजे वटवृक्ष जे तयार झालं ना, ते मुळात ते बाबांनीच त्याला शक्ती दिलेली आहे. बाबांनीच ती एक ताकद निर्माण केलेली आहे की तू म्हणजे हे सगळं शक्य करू शकतो. आणि त्या ह्याच्यानेच आपण सगळे साईभक्ताचा म्हणजे आनंद साजरा करतोय आणि एक चांगल्या प्रकारे त्याचा म्हणजे उत्साहामध्ये रूपांतर आहे.
एक बाबांचा असा एक अनुभव आहे की मी अजूनपर्यंत कुठल्या मार्केट लोकांकडे पैसे पण लोक मला स्वतःहून पाठवून देतात की तू पायीवारी जातोय हे पैसे घे म्हणून. एवढे पण नाही, पाच दहा अशी मला पैसे दिलेले ह्या टायमाला असे दिलेले आहेत. त्यामुळं बा बाबांचा हा मोठा अनुभव की ते घडून घेत आहेत ना, सर्व करतायत ते बाबा करतात, आम्ही फक्त निमित्त झालेले आहे त्याला.
हां.
निमित्त.
तर दादा, या साईवारी पूर्ण साईवारीमध्ये आपल्या अ, चिपळूण शाखेमध्ये, अ, चिपळूण मांडवी शाखेमध्ये मुलांचा अ, म्हणजे आपल्या पदयात्रींचा, आपल्या साईबंधूंचा तुम्हाला सहवास कसा म्हणजे अ, अनुभव हे कसा भेटतो, सपोर्ट कसा भेटतो?
माझ्या जेवढा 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 ग्रुप आहे माझा की तो एक तर माझ्या शब्दा कधी बाहेर जात नाही. हां, मी त्यांना किती काय बोललं, किती काय केलं तरी ते कधी वाईट मानून घेत नाहीत. त्यामुळे मी बोललं तेच ते करतात. हा मला ते आमच्या मुलं आमची एवढी चांगली आहेत की त्यांच्याबद्दल बोलायला कुठं आम्हाला जागाच नाही.
धन्यवाद दादा.
माझी शक्ती संपलेली आहे, पण इच्छा खूप आहे पालखीला यायचे. आणि तिथे समोर विक्रोळीमध्ये आपण राहतो ना, तिथे समोर चटई टाकली आणि झोपणार होतो. तेवढा एक म्हातारा माणूस आला माझ्यासोबत, साईराम एकटेच आहात का? बोललो हो. बोललो नाही, मी तुमच्यासोबत झोपू का? म्हणलो ठीक आहे झोपा.
आज वीस वर्ष झाली तो माणूस, वीस वर्ष झाली पहिल्या वर्षी भेटलेला, आज जागेत मला तो कधीच माणूस भेटला नाही. हा खूप मोठा बाबांचा अनुभव आहे. आणि त्यानंतर मी ही वारी पूर्ण केली.
दादा, तुम्ही दरवर्षी आपल्या साई दिंडीची जी पालखी असते ती आपण जेव्हा सुरुवातीपासून मंदिरातून जेव्हा काढतो तेव्हापासून तुम्ही सजवायचं काम करता त्या पालखीला, तेव्हा काय एक भावना असते मनामध्ये किंवा काय एक विश्वास असतो असा की आपल्या हातून हे घडणार म्हणून?
हो. हम्म. विश्वास असा म्हणजे दरवर्षी बघायचो पालखी विदाऊट सजवतात घेऊन जात होते. माझ्या मनात आलं, म्हटलं बाबांना असंच कसं न्यायचं, आपण नवीन कपडे घालतोय आहे की नाही, मग बाबांनाही सजवलं पाहिजे ना,
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे.
आहे की नाही. त्यामुळे ती प्रेरणा आली आणि म्हणून मी ती पा पालखी सजवायचं चालू केलं. दोन दिवस, पहिल्या दिवशी पालखी सिद्धिविनायकला जाते, त्या दिवशी सजवतो. त्याच्यानंतर आपली दुसऱ्या दिवशी पालखी शिर्डीत निघते, त्या दिवशीही सजवतो.
आणि आता काय भावना काय भावना असते त्यामध्ये, म्हणजे क कशा?
बाबांची सेवा, फक्त सेवा, नित्य सेवा, बस, बाकी काही नाही त्याच्यात. बाबांची सेवा झाली पाहिजे बस, एवढंच.
कोरोना ज्यावेळी कोरोना होता त्यावेळी सिद्धी साई दिंडी दोन वर्ष मला वाटतं निघाली नव्हती.
हो, दोन वर्ष
तेव्हा आमच्या मनात एकच भावना होती, महेश दादा बोलला काही करून आपल्याला वारी पूर्ण करायची.
वारी पूर्ण करायची.
त्या टायमाला संकेतदादांनी त्या आम फेसबुकवर पोस्ट बघून कॉन्टॅक्ट केलं, पण आमच्याकडे आचार्य वगैरे काही नव्हतं.
हम्म.
पण या माणसाने जेवण बनवणं असेल किंवा महेशदादा करायचे किंवा ही ही व्यक्ती करायची, आणि आम्हाला त्याचा एक म्हणजे रोजच्या रोज वेळेवर उत्कृष्ट असा चांगला प्रसाद मिळायचा.
हा.
या व्यक्तीने महाप्रसादासाठी भरपूर मेहनत घेतली, म्हणजे दोघं पण यांचं पूर्ण योगदान असायचं त्या ह्याच्यात. कोरोनामध्ये आम्ही गेलेलो तेव्हा.
असे प्रत्येकाचे खूप अनुभव आहेत, ते आपल्याला आम्हाला पालखीमध्ये ऐकायला मिळाले. तसंच अनेक अनेकांचे अनुभव ऐकूया आपण नवीन नवीन. काय अनुभव आहे?
तर मंडळी, खूप जणांचे काही काय अनुभव असतात, काय काय वेगवेगळ्या सगळ्यांचे अनुभव असतात. तर मंडळी, आपले दादा यावर्षी पहिल्यांदाच वारी करताय की दुसरी तिसरी वारी आहे?
माझी तीस पाचवी वारी आहे. दोन वर्ष गॅप होता, तीन वर्ष चार वर्ष गॅप पडला, कंटिन्यू तीन वर्ष चाललो.
पाच.
गेले चार वर्ष गॅप पडला. पहिली गेल्या वर्षी मी चार दिवस मी गाडीत बसलो, कारण की माझी ताकद नव्हती, तरी पण मी वारी पूर्ण केली. आज पण आजचा अनुभव म्हणजे आजच्या वारीचा मी कसारा घाटात होतो. मी आपला एकटा चालतोय, पाठून मारून एक माणूस चालतोय, तो माझ्या पुढे जायचा प्रयत्न करतच नाही. मी समजून गेलो की बाबांची कृपा आहे, मी आपलं चालत सुटलो. हा माझा अनुभव.
खूप भारी वाटलं दादा. तर परत एकदा दुसऱ्यांचं कोणतं काय काय मत आहेत या पालखीमध्ये, काय काय अनुभव असतील ते आपण ऐकून घेऊया. आपला शुभम दा, शुभमदा, तुझी कितवी वारी?
साईराम. माझी सिद्धी साई दिंडीमधून ही चौथी आहे. पण मागच्या वर्षी माझी इच्छा होती, पण वडील ऑफ झाल्यामुळे मला येता आलं नाही. पण गेली चौथी वारी बोलता येईल. आपले अध्यक्ष महेश शेठ महाडिक, महेशदा, हे आम फॅमिली मेंबरसारखाच वागवतो आपल्याला सगळ्या पोरांना. असं नाही, पण मी त्याचा एक अनुभव त्याच्याबद्दल पर्सनल सांगेन की त्याच्याजवळ जाणारा पोरगा, त्या पोरग्याची कधी वारी चुकत नाही.
अजूनही माझं भेटलं नाही. पण आत्ता सांगतो ना मी, आम्ही पहिले आलो ना पाच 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 दिवसांनी आम्ही अडीचला उठायचो सकाळी.
कारण की त्या पोराकडे पैसे असो किंवा नसो,
अडीचला आमची पायवारी चालू व्हायची माहिती आहे ना? अडीच वाजता, अडीच पावणे तीन वाजता आम्ही अक्षरशः महिने म्हणजे रोडवर झोपायचो, अशी आमची परिस्थिती आहे.
तो कुठल्या मुलग्याला नाही बोलता येत नाही. पण ह्या वर्षीचं पण तुला एक गोष्ट सांगतो, ऐन टायमावरती पोरं खूप जण वाढले.
आता कसं, आता हे आता आम्ही हॉलला झोपतो, ह्याला झोपतोय, पण अशी माणसं होती की आमच्या बरोबर की आम्हाला सगळ्यांनी घेऊन जायची.
मायादा मायादा,
हे आता आहे ना झाले बघत पण नाही.
बघत सुद्धा नाही.
तेव्हा अशी साई भक्त
हे
हे व्हिडिओ टाकतो,
होते गेले
आमचे अध्यक्ष आहेत ना,
हे नको टाकू.
की रस्त्यात साईराम काय झालं, माझं पाय दुखतो, तिथं मालिश कर.
अध्यक्ष महेश महाडिक आणि हा रोहित भाई, हे जी माझी ओळख वारीमध्ये.
जवळजवळ तुला मी चाळीस पन्नास लोकांना मी रोज मालिश करायची.
पण आता प्रेरणास्थान बोलतात ना, मोठा भाऊ,
हा जो बोलत हा
हां,
तसं सांभाळणारा हा मला.
हा चाळीस पन्नास. आता एक गोष्टीकडे आपल्याला हे करायचं, शेअर करायचं नसतात.
म्हणजे काही मनातल्या गोष्टी असतील, काही असो, एक आधार म्हणून आपण शेअर करतो ना, तसं एक वडील ऑफ झाल्यानंतर जी आमची वारी माझ्या हट्टाखातीर किंवा त्याच्या स्वप्नाखातीर दोघांची एकसाथ वारी झाली आमच्या.
चाळीस पन्नास लोकांना रोज मालिश करायचं. आता मग मध्ये एकनाथ भोजी माझ्या रेसले असे एक सासरे असायचे नाही, तो माझ्यावर असायचे गोळ्या बिळ्या सर्व मी त्याकडे घेऊन ठेवायचे. आता काय काय गोष्टी भरपूर बाबांकडे अनुभव भेटले.
आत्ता जस्ट पावसाळ्यात ऑगस्ट महिन्यात झाली. हां, सांगत काय होतो मी, तर ह्या वर्षीचा अनुभव की महेश महाडिक असा व्यक्ती आहे ना, तोंडाने जरी तिखट असला तरी मनाने गोड आहे.
एक वर्ष लोकांचे पैसे भरून माझ्या खिशात एकही रुपया नव्हता. दोन कातर पहिल्यांदा आईवारी आले ना,
हा,
बरोबर.
ते कपडे नव्हते, काय नव्हते.
असा आहे. मी ह्या वर्षी बघितलं की बाबा अचानक भयानक पाच ते सहा पोरं वाढली.
पण त्याचं काय झालं की मला त्या माणसाला माझे पैसे संपले, माझ्या खिशात एक रुपया नाही. लोकांच्या माझ्या अत्याचार झाले, मोहन हाताखाली मला एकवीस वर्ष माझ्या दुरात.
कदाचित पैसे नसतील, काय नसतील, न एका शब्दाचा विलंब करता त्या माणसाने त्यांना आज शिर्डीपर्यंत पोचवलं.
पण काय गोष्ट झाली, माझ्या डोळ्यांना जेव्हा पाणी आलं की माझ्या हे लगेच मस्ती नाही की एवढं झालं की त्या माणसाला एकवीस माझ्या डोळ्यात पाणी आलं.
ते आपल्यासोबत आहेत, काही पुढे गेलेत, काही मागे आहेत. पण प्रत्येक पोरगा वाडी वारीमध्ये पुढे आहे, मागे आहे, जेवला की नाही ह्याची काळजी करणारा एकमेव माणूस म्हणजे कोण असेल अध्यक्ष प्रत्येक संघातला, तर तो आहे.
अरे माझ्या खिशात पैसेच नाही. शिर्डीला आठ दिवस कसे म्हणतात, पण जोपर्यंत मी बँकेत बँकेत माझ्याकडे खिशात आठ हजार लोक
आपल्या साई पालखीची म्हणजेच स चिपळूण मांडवी शाखेची सुरुवात, साई पालखीची सुरुवात आहे पदयात्रेला येण्यासाठी, ती कधीपासून तयार म्हणजे कधीपासून तयार होते?
तयारी माझे तसं तसं सांगायला म्हटलं ना की आमची महिना दीड महिना अगोदर प्लॅनिंग असतं, काय करायचं काय नाही. पण त्यानंतर पैशाचं पण आमच्याकडे जेवढं पैशाकडे आमच्याकडे साठा पैसे नसतात, त्यामुळे कसं होतं काय गोष्टी होतात माहिती आहे काय. मग हे लास्टचे चार दिवसात आमचं हे सर्व प्लॅनिंग ठरवून मोकळं होतं.
म्हणजे आपली एक साई पा वारीची एक तारीख फिक्स होते, त्यानंतर त्यानंतरची तयारी कशी असते?
तशी त्यानंतरची तयारी कशी स्टेप बाय स्टेप असतं ते. हे आमचे माझे मित्र सर्कल आहे ते ते सर्व प्लॅन करतात त्यांना माझं हां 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 आणि सत एवढं ठरलंय, पण काय तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करा, बाकी मी तुम्हाला सपोर्ट करतो.
<laughs> पहिला फोन करतो, आपल्याला जायचंय, सतरा तारीख ठरली आहे, है ना. <laughs>
बाकी सर्व हे तीन चार टक्के हे आहेत ना माणसं मित्र, तेच करतात.
हां,
मी फक्त निमित्त असतो पाठी.
अ, तर रोहिदा, तुझा तुझा अ, कसं नि म्हणजे तुझा कशा प्रकारे ह्याच्यामध्ये स सहभाग असतो?
नाही, आमचं योगदान योगदान वगैरे सहभाग असं नाही, पण एक साई सेवा म्हणून आम्ही करतो. आम्हाला आदेश आला तर त्याचं पालन करावं लागतं. जसं मुख्यमंत्र्याचा आदेश आला की गृहमंत्रीचा आदेश आला जसं पाळावं लागतं, तसं आमचा महेशदादाचा आदेश आला की ते एक आपल्याला करावं, म्हणजे एक साई आपल्याकडून सेवा होते.
तसं तसं आमचे महेश महेश दादाचा आदेश आला की
असं नाही की आपल्याला कुठल्या गोष्टीचं म्हणजे त्याच्यात म्हणजे मोठेपणा पाहिजे किंवा काय, तसं काय नाही.
हो.
आतापर्यंत तर पंधरावी वारी आहे, कोणीही सांगेल पहिल्या वर्षीपासून पंधरा वर्षापर्यंत जेवढी सेवा करते तेवढी सेवा करत राहायची याच्यापुढे सुद्धा.
आता माझं पंचवीस वर्ष बरोबर आहे ना, हे पालखीजवळ नको, दुसरे आपले आप हे करताय कुठं काय
आणि दादा, तुला पण मुलांचा सहभाग सहभाग कसा कसा मिळतो?
मुलांचं मुलांचं खूप प्रेम आहे, अध्यक्षांचं खूप प्रेम आहे, सगळं आहे. बस त्याच्यातच आपली सेवा सफल होऊन जाते.
मोठं म्हणजे चांगलं प्रेम आहे.
साई भक्तांना ओम साईराम. यंदाचं आपलं पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष चिपळूण शहर मांडवी शाखेचं होतं, म्हणजे चालू आहे अजून, उद्याचा ला शेवटचा दिवस आहे. यावर्षीचं पंचवीसावं रौप्य महोत्सव हे खूप उत्साहाने आणि एक मोठ्या जल्लोषात साजरा झाला. त्याचं सगळं श्रेय आमच्या सर्व साई भक्तांच्या वतीने आपले माजी अध्यक्ष महेश महाडिक यांना जात आहे. आणि ह्यांनी जे काही मेहनत घेतले त्या मेहनतीमुळेच आज आपल्या आपण चिपळूण शहर मांडवी शाखेचा जो कसारा घाटाचा जो आपला मान असतो तो आपण एकदम उत्साहाने आणि यशस्वीरित्या करून दाखवला. त्याबद्दल आपल्या सर्व साईभक्तांकडून महेश महाडिक यांचे खूप खूप आभार.
परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय.